श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Saraswati Kumbhar आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आमच्या पण घरी बाप्पा का आलेले आहेत. मी काय तो व्लॉग अपलोड केलेला नाही, कारण माझी इच्छाच होत नव्हती की अपलोड करावा असं काही. चार पाच दिवस झालं जरा मी डिमोटिवेट झालेले होते, त्यामुळे मी काय अपलोडच केला नाही. आणि ते जरा थोडं पुढं बोलेलच मी. तर बाप्पा घरी आलेले आहेत म्हणल्यावर स- दिवसाची सुरुवात तर खूप छान आणि प्रसन्न वातावरणामध्ये झालेली होती. मग सुरुवातीला उठल्यावर स्वतःचं आवरून घेतलं, नंतर ना मग देवपूजा करायला घेतली. बाप्पा बाप्पाच्या इथं पण दिवा वगैरे लावून घेतला, आरती करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि छान असं प्रसन्न वाटायला लागलं एकदमच नंतर ना. कारण घरात असं जर मंगलमय वातावरण असेल ना तर खूप भारी वाटतं आणि सगळीकडून असं उत्साह उत्साह आलेला असतो आहे. असा होता आमचा बाप्पा बाप्पाचा लुक आणि खूप भारी वाटत होतं सगळीकडं असं उत्साह, प्रसन्न वातावरण. नंतर सकाळी कसं ते गणपतीची गाणी वगैरे ऐकायला येतात सकाळ सकाळ, लय भारी वाटत होतं. आणि नंतर ना मग माझं दोन तीन दिवस झालं पेंडिंग पडलेला होता गरा तसाच, मी काय त्याच्याकडे बघितलंच नव्हतं. मग तो चाळून वगैरे ठेवला व्यवस्थित आणि येशूला पण थोडा भिजू घातला, कारण मला तिथला आप्पे करायचे होते इन्स्टंटवाले. मग तो गरा मी पिशवीत बांधून फ्रीजमध्ये ठेवला, कारण तो तिथे जरा जास्त दिवस राहतो, त्याला काही किडी वगैरे लागत नाही, त्यामुळे तो फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि नंतर ना मग झाडून वगैरे काढायला घेतलं. आणि मी चार पाच दिवस झालं ब्लॉग काय अपलोड केले नव्हते लाँगवाले, त्यामुळं सॉरी. आणि कारण मला इतकं डिमोटिवेटेड झालं होतं की बाब करू का नको, की म्हणजे आपले आपले कोणाला आवडत असतील का, किंवा लाईक पण म्हणजे एवढे येत नव्हते का, मग आवडत तर असतील का, काय आपला उपयोग होईल का एवढा आपण करून तरी, मग असं म्हणजे डिमोटिवेटेड झाल्यासारखं झालं होतं पूर्ण, करू का नको, करू का नको, उगाच मी माझा वेळ वे वेस्ट घालवते की काय असं वाटायला लागलं होतं. पण म्हणलं जाऊ दे, बसून आपलं मन उगाचच ते वे वेगळ्या कारणावर आपली एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा बरं काही ना काही आपण वर्क तरी करतो आहे ना, फळ मिळो अगर न मिळो पण चालू आहे ना आपलं काहीतरी चालू आहे ना. म्हणून मग परत मग आजचं अजून असं वाटायला लागलं की बाबा करूया आपण, जाऊ दे, नको लोकांकडे लक्ष द्यायला. आणि आपण प्रामाणिक कष्ट करत गेलो ना तर फळ कुठं ना कुठं भेटेलच ना, स्वामी आहेतच की आपले, ते काही ना काही देतीलच ना फळ, आपण एवढं कष्ट करतोय म्हणल्यावर. त्यामुळं मग म्हणलं जाऊ दे, स्वामींनी आपल्याला वाट दाखवली आहे नाही, मग काय करूया म्हणलं, जे काय होईल ते होईल म्हणलं.
नंतर ना मग तिथून पुढं मी काय सबस्क्रायबर वगैरे बघतच बसले नाही. जे काय आणि यूट्यूबवरती तर बघतच नाही मी किती झाले आणि किती नाही. मग जे काय आपलं आहे काम तेच करत बसले. वर्क करायचं आपल्याला, अपलोड करायचे, व्हिडिओ बनवायचे, अपलोड करायचे. जे काय फळ भेटेल ते स्वामी आपल्याला देतील म्हणायचं, एवढंच लक्षात ठेवलं आणि व चालू केलं. म्हणलं आपलं कुठं ना कुठं मन रमेल. नंतर मग मी स्वतःला जरा motivate केलं. स्वतः स्वतःचे मोटिवेटर व्हा, यश नक्की मिळेल. आणि तुम्ही जे काय मला जे पर्सनली असो, जे काय कमेंट सांगितल्या, म्हणजे असं चेंजेस करते करते पण म म्हणजे अंमलात आणायला मला दोन तीन दिवस लागले. म्हणलं हां ठीक आहे, हे करूया, हे आवडतं आहे ना आपल्या ऑडियन्सला तर हे करूया म्हणलं. आणि तुम्ही तर बघितलंच असेल येशूनं काय गोंधळ घातला आहे ते कपड्यांचा, सगळे विस्कटलेले होते आणि त्यामुळे त्यानं जरा माझा मार खाल्ला आहे आज. त्याचं मलाच वाईट वाटत होतं, म्हणून मग मी माझ्या मनाच्या समाधानासाठी तिच्यासाठी dalbatti बनवायचं ठरवलं. मग म्हणलं तिनं कधी ट्राय केलेली नाही, बघू म्हणलं ती खाते की खाते का काय करते बघू म्हणून dalbatti बनवायला घेतली. मी आपल्या साध्या कणकेच्या ग पिठाचेच बनवत असते, त्याला काही नवीन दळून वगैरे आणत नाही. ते त्या आपल्या कणकेच्या पिठामध्येच हळद, ओवा आणि सोडा वगैरे टाकायचा आणि तेच तिंबायचं, जरा थोडंसं घट्ट तिंबायचं आणि नंतर ना मग त्याचे छोटे छोटे उंडे करायचे. तुमच्या तुम्ही कोणत्या पण आकाराचे करू शकता. आणि ते आपल्या वाफ देण्यासाठी जाळ्या चाळणीमध्ये ठेवायचं आणि गरम पाणी म्हणजे कढई वगैरे काही घ्या तुम्ही खाली आणि त्याच्यामध्ये गरम पाणी व्हायला ठेवायचं आणि वरती ही चाळणी ठेवायची आणि ती वरनं झाकायची पण नंतर ना मग. आणि ती झाकल्यानंतर ना मग पाच दहा दहा पण दहा मिनटं थांबायचं. तोपर्यंत मग मी एकीकडे मग माझी भाजी बनवायला घेतली आणि र इशूला म्हणलं एक ल लसणाचा गड्डा दे गं, तर तिनं अख्खी पेंडी दिल्यासारखंच देऊन बसली मला ती. पण असं म्हणलं दिली तिनं तेवढी तरी तिनं. मग नंतर ना एक कढई ठेवली भा वरण करण्यासाठी, त्याच्यामध्ये तेल टाकलं. ते गरम झाल्यानंतर ना मग त्याच्यात मोहरी टाकली, जिरी टाकली आणि हिंग थोडंसं टाकलं. नंतर ना मग जरा भरपूरच लस लसूण टाकायचं, त्यांना छान स्मेल वगैरे येतो आणि टेस्ट पण छान येते वरणाला. त्यामुळं मग जरा लसूण जास्तच टाकला होता. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. इकडं तोपर्यंत बघितलं त्याला चांगली वाफ यायला लागली होती आणि चांगलं म्हणजे फुगायला लागलं होतं ते आता जरा. नंतर ना मग इकडं कांदा वगैरे चांगला परतून घेतला आणि जे काही तिखट वगैरे आहे ते टाकून घ्यायचं. तुम्हाला जे मसाला वगैरे टाकायचा आहे ते टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये माझ्याकडं थोडा सांबार मसाला होता म्हणून ते थोडा टाकला आणि डाळ शिजवून डाळ घेतलेली होती आणि त्या डाळ शिजतानाच मी त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि एक दोन लसणाच्या काड्या आणि टोमॅटो टाकलेलं होतं. नंतर ना मग चांगलं ते वैरून घेतलं त्याच्यामध्ये आणि चिंच आणि गुळ याचा कोळ टाकायचा थोडासा आणि वरून कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं. आणि तोपर्यंत इकडं मॅडमचा हा खेळ चालू होता. आणि वरण तर इतकं भारी झालं होतं ना की बासच. आणि एकीकडे मग त्याच्यासाठी मिठाचं वरण करून घेतलं आणि हे काय फुगलेले होत असं फुगलेलं होतं ते काप करून घेतलं. कोणत्या पण आकाराचे तुम्ही करू शकताय. आणि जे काय होतं ते तळून घेतलं नंतर ना. आणि नंतर एकच घाणा काढल्यानंतर ना बघितलं कसं होतं कसं नाही आधी. आणि छान झालं होतं, उलट ते कुरकुरीत झालं होतं, छान टेस्ट पण छान वगैरे येत होती त्याची. मग इकडं तळायला ठेवलं होतं. तोपर्यंत म्हणलं मग इशूसाठी भिजत घालावं थोडंसं, ते नरम होतं, मग नरमच होते तसे ते, पण म्हणलं चांगलं एकजीव होतं ना ते जरा ज्या गरम ह्याच्यात जरा जास्त वेळ भिजवत घातल्यानंतर ना ते, म्हणून मग तिच्यासाठी दोन तीन भिजत घातले. आणि तिला इतकं आवडले होते ना की बास, तिनं लय भारी आवडीनं खाल्ले होते. बनवून तर झालं, पण म्हणलं आधी येशूला चारावं. आणि इथं मॅडमचं शेवटचं घासासाठी नखरे चालू होते, शेवटच्या दोन घासासाठी. सगळं खाल्लं तिनं, आवडीनं खाल्लं आणि दरवेळेससारखे नखरे पण केले नाहीत आणि शेवटच्या घासाला नखरे करायला लागले. म्हणलं जाऊ दे, खाल्लंय ना तेवढं तरी बास म्हणलं. आणि नंतर ना मग तिचं खाऊन वगैरे झालं. नंतर ना मग मी बसले जेवायला आणि माझ्या पण जेवणाच्या ताटामध्ये तिला यायचंच होतं. साधं सिंपल मेनू होता. आम्ही दोघीच होतो आज घरी, ते तिचे पप्पा गेले होते ड्युटीला, तरी पण मी घरी गे केलं होतं का तर मला तिला मारलं होतं ना, त्याचं गिल्ट लय राहिलं होतं मनामध्ये. म्हणलं तिला काय तर नवीन करून खाऊ घालावं म्हणून माझ्या ते मनात आलं होतं, म्हणून मग मी केलं. आणि ते नंतर ना तिनं छान असे कॉम्प्लिमेंट पण दिले आणि त्याचं तेवढं समाधान झालं मला. आणि असा गेला माझा आजचा दिवस. Thank you for watching. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.